नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठे महांकाळमध्ये हेलिकॉप्टर उड्डाणाची परवानगी न मिळाल्याने जयंत पाटील एक तासाहून अधिक काळ ताटकळले. कवठे महांकाळ येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील हेलिकॉप्टरने आले होते. कवठे महांकाळमधील कार्यक्रम संपवून जयंतराव पाटील पुन्हा परत निघाले. जयंतराव पाटील हेलिकॉप्टरजवळ पोहोचल्यानंतर हेलिकॉप्टरला हवाई उड्डाणाची परवानगी नसल्याने जयंतराव पाटील सुमारे एक तासाहून अधिक वेळ ताटकळले होते. पुढे जयंतराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या होणाऱ्या सभेसाठी त्यांना तत्काळ जायचे होते, परंतु हवाई उड्डाणाची परवानगी नसल्यामुळे जयंतरावांना नाईलाज चहाचा आस्वाद घेत कवठे महांकाळमध्येच थांबावे लागले. कवठे महांकाळ येथील कार्यक्रम आटोपून जयंतराव हेलिकॉप्टरने पुन्हा परत जाण्यासाठी निघालेले होते. चिंगवाई इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कॉलेज या मेडिकल कॉलेजच्या पटांगणावर जयंतरावांचे हेलिकॉप्टर उतरविण्यात आलेले होते. त्या ठिकाणी जयंतराव पोहोचले. त्यावेळी हेलिकॉप्टरच्या पायलटने आपल्याला उड्डाणाची अद्याप परवानगी मिळालेली नाही असे सांगितले. यावेळी जयंतरावांनी पायलटला अजून किती वेळ लागेल असे विचारल्यानंतर त्या पायलटने खूप वेळ झाले, मी ट्राय करतोय, परंतु परवानगी मिळाली नाही, मिळाल्यानंतर मी तत्काळ तुम्हाला सांगेन असे सांगितल्यामुळे जयंतरावांनी कॉलेजमधील सर्व स्टाफ व विद्यार्थ्यांना निवांतपणे भेटले. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांचे नूतन कॉलेजच्या वतीने सर्व स्टाफने त्यांचे स्वागत केले. यावेळी कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी जयंत पाटील यांच्यासोबत आपले सेल्फी व फोटो काढून घेतले. सर्व तरुणांना जयंतरावांनी मनमोकळेपणाने भेट दिली व त्यांच्याशी चर्चा केली. कॉलेजविषयी जयंत पाटील यांनी माहिती घेतली. जयंतरावांना आवडणारा ब्लॅक टी पोहोच झाल्यानंतर जयंत पाटील यांनी आवडीने ब्लॅक टीचा आनंद घेतला. बराच वेळ उड्डाणाची परवानगी मिळत नसल्यामुळे जयंतरावांनी स्वतः फोन करून याबाबत कोणाशी तरी चर्चा केली. त्यानंतर काही वेळाने उड्डाणाची परवानगी मिळाली. सुमारे एक तासाहून अधिक वेळ जयंतरावांना नाईलाज विश्रांती घ्यावी लागली व पुढील प्रवासासाठी परवानगी मिळाल्यानंतर त्यांनी उपस्थित असलेल्या सर्वांची परवानगी घेऊन आपले हेलिकॉप्टर घेऊन ते पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, दत्ताजीराव पाटील, TV आबा पाटील, माजी उपसभापती अनिल शिंदे, ॲडव्होकेट चिमण डांगे, चंद्रशेखर सगरे, सरपंच अरुण भोसले, अशोकराव जगदाळे, संजय सुंगारे, संदीप पाटील यांच्यासह प्रमुख समर्थक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.